आज बनवून दाखवणार आहे करडीची भाजी. तर त्यासाठी आपण सगळ्यात आधी इथं करडीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती बारीक कट करून घेऊ. एकदम बारीक अशी कट करायची आपल्याला. भाजी कट करून झालेली आहे आपली. करडीची भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आपण ह्या हिरव्या मिरच्या, त्याच्यात थोडेसे जिरे वाटणार आहेत, लसूण टाकणार आहेत आणि हे शेंगदाणे पण त्या मिरचीला एक राऊंड घेतल्याच्या नंतर टाकायचे. तर आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली करडीची भाजी ना आपली गावाकडली आहे, आपल्या शेतातली, गावरान एकदम. प्रकारे हे मिरची, जिरे आणि लसूण बारीक करून घेतलेले आहेत, त्यात शेंगदाणे घालायचे ते एक राऊंड घेतल्याच्या नंतर, कारण मिरची व्यवस्थित बारीक होत नाही. कढई ठेवलेली गॅसवरती, आता आपण गॅस पेटून घेऊया. गॅस पेटल्याच्या नंतर दोन पळ्या तेल टाकायचं, दोन अडीच टाकल्यात मी. आणि हे ते फोडणी, हे जे साहित्य आहे ते फोडणीसाठी आहे. सगळ्यात आधी लसूण टाकायचा, लसूण परतला की मग मोहरी टाकायची, नंतर जिरे टाकायचे. तर लसूण आपला लालसर झालेला आहे, त्यात लगेच मोहरी, जिरे आणि थोडीशी हळद टाकायची, कारण हिरवी पालेभाजी म्हणल्यावर मसाला नसतो ना, हिरव्या मिरचीचं वाटण असतं, शेंगदाणे, लसूण, जिरे. जिरे आणि मोहरी पण आपले एकदम छान तडतडलेलं आहे. हळद थोडीशी टाकली.
त्यातच आता हे वाटण करून घेतलेलं होतं ना, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसूण, जिरे, ते टाकायचं. हे थोडंसं बेसन पीठ मी साईडला घेतलेलं आहे, ते भाजीला लावायचं, म्हणजे थोडा घट्टपणा वाढतो भाजीचा, मिळून येते. हे चांगलं परतलं की याच्यात पाणी टाकायचं. मीठ पण टाकायचं याच्यातच, म्हणजे त्याला मिरचीला त्याला चव येते. हे अगदी व्यवस्थित परतल्याच्या नंतर पाणी टाकायचं आणि याला उकळी आदान आल्याच्या नंतर मग ती भाजी आणि ते बेसन पीठ लावून त्याला हटायचं. जरा पाच दहा मिनिटं शिजून द्यायचं, भाजी तयार होईल मग. तर आपण कर्डीची भाजी बारीक चिरून घेतलेली, त्याला थोडंसं बेसन पीठ लावलेलं आहे आणि ह्याच्यासाठी ठेवलेलं आदान, याच्यात आपण जिरे, लसूण आणि मोहरी, तेल, मीठ, हळद टाकून आदान ठेवलं होतं. ते आता उकळी छान आलेली आहे त्याला. तर आपण आता ही भाजी त्याच्यात हटून घेऊया आणि चांगली शिजून द्यायची, एकदम व्यवस्थित हे होती, मिळून येते पीठ लावलेलं असल्यामुळे याला थोडंसं. तर अशा प्रकारे सगळे टाकल्याच्या नंतर थोडं याला पीठ लावलेलं असतं त्याच्या गाठी किंवा गिठोळ्या होऊन द्यायच्या नाही का. आता पाच ते दहा मिनिटं शिजून द्यायची, मग ती एकदम अशी मिक्स मिळून येते. आता आपली भाजी अशा प्रकारे शिजून अगदी छान तयार झालेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही आहे, एकदम मस्त व्यवस्थित अशी शिजलेली आहे.